करवीर तालुक्यातील केर्ले ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार सतेज पाटील गटानं बाजी मारत 15 वर्षानंतर सत्तांतर घडवलं. नवनिर्वाचित सरपंच आणि सदस्यांचं आमदार सतेज पाटील यांनी अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
करवीर तालुक्यातील केर्ले ग्रामपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार सतेज पाटील गटाच्या उषाताई माने यांनी शिवसेनेच्या प्रमिला चंद्रकांत पाटील यांचा 189 मतांनी पराभव करत पहिल्या लोकनियुक्त सरपंच होण्याचा मान मिळवला. आमदार सतेज पाटील गटाच्या संतोष गोळे, दादासो पाटील, जालंधर पाटील, अनुराधा नलवडे, शारदा माने, राणी पवार या 6 जणांनी विजय संपादित करत ग्रामपंचायतीमधील चंद्रकांत पाटील गटाची 15 वर्षाची सत्ता संपुष्टात आणली. नूतन सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी मिरवणुकीनं येत आमदार सतेज पाटील आणि प्रतिमा सतेज पाटील यांची भेट घेतली. या दोघांनीही या सर्वांचं विजयाबद्दल अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. यावेळी नूतन सरपंच उषाताई माने यांनी केर्ले गावातील प्रलंबित प्रश्नांचा पाठपुरावा करून लवकरात लवकर गावातील कामं मार्गी लावण्याचं आश्वासन दिलंय.
केर्ले गावची सन 2018 ते 23 या दरम्यानची पंचवार्षिक निवडणूक झाली. त्यामध्ये बंटी साहेबांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. त्यांच्या सहकार्यानं आम्ही केर्ले गाव जनतेनं दिलेल्या संधीचं सोनं करेन आणि प्रलंबित जी विकास कामं राहिलेली आहेत त्याचा अगदी पाठपुरावा करून आम्ही पूर्ण करू.
यावेळी बाजार समितीचे संचालक दशरथ माने, दिनकर माने, पंडित पाटील, नामदेव पाटील, संपत भोसले, सचिन माने, तानाजी कुंभार, राम माने, संदीप माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.